आज 5 एप्रिल 2024 शुक्रवार, फाल्गुन मास कृष्ण पक्ष, तिथी एकादशी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या 25 मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पापमोचनी एकादशीला करा या कथेचे वाचन, मिळेल पापांपासून मुक्ती. पंचकानुसार प्रत्येक महिन्यात 2 वेळा एकादशी येते. हिंदू धर्मात एकादशीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक एकादशी ही वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. त्यानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी आज म्हणजेच 5 एप्रिल रोजी आहे. ही एकादशी पापमोचनी एकादशी म्हणून ओळखली जाते. जगाचे पालनहार विष्णूला समर्पित या एकादशीला विधिवत पूजनासह व्रत करण्याची परंपरा आहे. मात्र या व्रताचे पूर्ण फळ तेव्हाच मिळते जेव्हा पूजनासह व्रत कथेचे वाचन केले जाते. त्यामुळे या दिवशी पूजा करताना पापमोचनी एकादशी व्रत कथेचे पाठ अवश्य केलं पाहिजे. भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर 7.5%, जागतिक बँकेचा अंदाज. भारतीय अर्थव्यवस्थेच्या वाढीचा दर आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये 7.5% राहील, तर आर्थिक वर्ष 2025 साठी 6.6% राहील असा अंदाज जागतिक बँकेने व्यक्त केला आहे. बँकेने आर्थिक वर्ष 2023-24 साठी याआधी 6.3% दराने वाढीचा अंदाज वर्तवला होता, तो आता 1.2% वाढला आहे. भारतात अर्थव्यवस्थेतील मोठा वाटा असलेल्या उत्पादन क्षेत्राची वाढ 7.5% पर्यंत पोहोचण्याची अपेक्षा असून सेवा क्षेत्रातील वाढ ही मजबूत राहण्याची अपेक्षा आहे, असे बँकेने या अहवालात म्हटले आहे. मी मतदान करणारच, इतरांनाही सांगणार. लोकसभेच्या हिंगोली मतदारसंघासाठी दुसऱ्या टप्प्यात 26 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदारसंघात 75% पेक्षा जास्त मतदान व्हावे. जिल्हा प्रशासनाचे मुख्यालय असलेल्या जिल्हाधिकारी कार्यालयात परिसरात प्रशासनाकडून विविध होर्डिंग्ज लावण्यात आले आहेत. चुनाव का पर्व देश का गौरव या टॅगलाईन खाली मी मतदान करणारच, इतरांनाही सांगणार, आपणही आपल्या मतदानासाठी सज्ज राहा असे सांगत जिल्हाधिकारी कार्यालयात लावलेल्या फलकावर मतदारांनी स्वाक्षरी करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केले आहे. 55,000ची रोकड, शेतजमीन, म्युच्युअल फंडात इतकी रक्कम. राहुल गांधींकडून एकूण संपत्तीचा आकडा जाहीर. राहुल गांधी यांनी नुकताच निवडणुकीसाठीचा उमेदवारी अर्ज केरळच्या वायनाड मतदारसंघातून दाखल केला. निवडणुकीसाठीचा अर्ज भरत असताना त्यांनी आपली संपत्ती जाहीर केली, ज्यामुळे आता राहुल गांधी यांच्या संपत्तीच्या आकड्यानं सर्वांच्या नजरा वळवल्या आहेत. निवडणुकीसाठीचा उमेदवारी अर्ज दाखल करत असताना राहुल गांधी यांनी आपल्याकडे 55,000 रुपये रोकड असल्याचं स्पष्ट करत आपल्या दोन्ही बँक खात्यांमध्ये मिळून 26 लाख रुपये जमा असल्याचं सांगितलंय.
आरबीआयच्या एका निर्णयामुळे होम लोनचा हप्ता वाढणार, लवकरच होणार घोषणा. गव्हर्नर शक्तिकांता दास यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणाऱ्या या आढावा बैठकीमध्ये आता नेमके कोणते मोठे निर्णय घेतले जातात यावर अनेकांची नजर आहे. यामध्ये सर्वसामान्यांना पडणारा प्रश्न म्हणजे होम लोन, अर्थातच गृहकर्ज महागणार का? तर महागाई आणि जागतिक राजकीय आणि इतर परिस्थितीचा एकंदर आढावा घेत नवीन आर्थिक वर्षातील पहिल्या बैठकीतही मागील बैठकांप्रमाणे व्याजदर जैसे ते ठेवले जाण्याचा अंदाज अर्थविषयक अभ्यासक आणि तज्ज्ञांनी वर्तवला आहे. त्यामुळे तूर्तास कर्जाचा हप्ता वाढणार नाही अशीच दिलासादायक चिन्ह पाहायला मिळत आहेत. EPFO कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, PF संदर्भातील मोठा नियम बदलला. भविष्य निर्वाह निधी खाते हस्तांतरण करण्याचा नियम बदलला असून याचा कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे. 1 एप्रिल पासून हा नवा नियम लागू करण्यात आला आहे. PFच्या नव्या नियमानुसार आता तुमचे PF account auto transfer होणार आहे. म्हणजेच आता नोकरी बदलल्यावर PF खाते ट्रान्सफर करण्याची गरज नाही. तुम्ही नोकरी बदलल्यास तुमचे PF खाते 1 एप्रिल पासून आपोआप ट्रान्सफर होईल. आता IIT मध्येही नोकरीची गॅरंटी नाही, 36% विद्यार्थी नोकरीपासून वंचित. Indian Institute of Technology Bombay 36% विद्यार्थ्यांना अद्याप नोकरी मिळालेली नाही. सध्या IIT बॉम्बेमध्ये प्लेसमेंट सुरू आहे, ज्यामध्ये देश विदेशात नामांकित कंपन्यांनी भाग घेतलाय. प्लेसमेंटमध्ये सहभागी होण्यासाठी नोंदणी केलेल्या 36% विद्यार्थ्यांना अद्याप नोकरीच्या ऑफर्स मिळाल्या नसल्याची बातमी आहे. हिंदुस्थान टाइम्सच्या अहवालानुसार IIT बॉम्बेच्या 2000 नोंदणीकृत विद्यार्थ्यांपैकी सुमारे 712 विद्यार्थ्यांना प्लेसमेंट मिळालेली नाही. ग्लोबल IITचे माजी विद्यार्थी आणि सपोर्ट ग्रुपचे संस्थापक धीरज सिंग यांनी हा डेटा शेअर केला आहे. IIT बॉम्बेमध्ये सध्या प्लेसमेंटची प्रक्रिया सुरू आहे, जी मे 2024 पर्यंत सुरू राहणार आहे. यंदा वर्षभर राहणार आचारसंहिता, लोकसभेची निवडणूक संपताच विधान परिषद. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली असताना यंदाचे संपूर्ण वर्ष हे विविध निवडणुकांच्या आचारसंहितेत पार पडणार आहे. लोकसभेची आचारसंहिता 6 जूनपासून लागू असताना मतदानानंतरच नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक घोषित होण्याची शक्यता आहे. साधारणतः जुलैमध्ये या जागेसाठी मतदान प्रक्रिया पार पडेल. दिवाळीत विधानसभेची निवडणूक आणि त्यानंतर जिल्हा परिषद, महापालिकेची निवडणूक होईल. 9000 ज्येष्ठ नागरिक दिव्यांग मतदार करणार घर बसल्या मतदान. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात नंदुरबार जिल्ह्यातील 9000 ज्येष्ठ व दिव्यांग मतदारांना घरपोच मतदानाची सेवा पुरवण्यात येणार आहे. तसेच सर्वेक्षण पूर्ण झाले आहे. त्यापैकी 9000 मतदारांनी घरूनच मतदान करण्यासाठीच्या सुविधा उपलब्ध करून देण्याची विनंती पत्र प्रशासनाला भरून देत नोंदणी केली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी 13 मे रोजी मतदान घेण्यात येणार आहे. त्यांना घरपोच बॅलेट पेपर व मतदानाची गोपनीयता राखण्यासाठी मतदान करताना आडोसाची सुविधा, मतदान अधिकारी, मतदान सहाय्यक असे पथक तयार करण्यात येणार आहे. हे पथक अत्यंत कडक नियमाने मतदान करून घेणार आहे. सर्व प्रक्रिया नियमित मतदानाप्रमाणेच पार पडणार आहे.
RTE प्रवेशात घोळ, बोगस भाडे करार पत्रांवर दिला प्रवेश. मागील वर्षी RTE प्रवेशाअंतर्गत 5,500 जागांवर प्रवेश झाले. यामध्ये काही पालकांनी इंग्रजी नामांकित शाळेत प्रवेश मिळावा म्हणून दुय्यम निबंधकाच्या बोगस भाडे करार पत्रे तयार केली. त्यांच्या तपासणीसाठी गट शिक्षणाधिकारी यांच्या अध्यक्षतेत 3 सदस्यीय समिती गठीत करण्यात आली असून त्यांच्याकडून युद्ध पातळीवर हे प्रमाणपत्र तपासण्याचे काम सुरू असल्याची माहिती आहे. या प्रकारामुळे गरजू आणि पात्र पाल्यांना प्रवेश मिळू शकला नाही. अनेक पाल्यांचे वडील श्रीमंत व अतिश्रीमंत वर्गवारीतील असल्याची चर्चा आहे. BEO कडून याची तपासणी होत आहे. टेस्ला कंपनी भारतात येणार, जागेच्या शोधासाठी लवकरच शिष्टमंडळ भारतात. मिळालेल्या माहितीनुसार टेस्ला कंपनी भारतात इलेक्ट्रिक कार निर्मिती करण्यासाठी एका प्लांटची स्थापना करणार आहे. हा कार प्लांट साधारण 2 ते 3 अब्ज डॉलर्सचा असणार आहे. विशेष म्हणजे टेस्लाचे शिष्टमंडळ एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत भारतात येऊ शकते. कार निर्मितीसाठी पूरक वातावरण, सोयी सुविधा असणाऱ्या प्रदेशाचा शोध या शिष्टमंडळाकडून घेतला जाणार आहे. हे शिष्टमंडळ maharashtra, गुजरात, तामिळनाडू या राज्यात जाऊन योग्य जागेचा शोध घेणार आहेत. राज्याच्या या भागात वादळी पावसाचा इशारा, तर इथं वाढणार उकाडा. हवामान विभागाच्या माहितीनुसार विदर्भात पूर्व भाग, कर्नाटक, तामिळनाडूपर्यंत कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. त्यातच उष्णतेचा लाटाही राज्यात सक्रिय असल्यामुळे दिवसाप्रमाणे रात्रीच्या वेळी सुद्धा तापमानात वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. पुढील 24 तासांमध्ये राज्यातील मध्य maharashtra, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी हलका पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाच्या मुंबई शाखेनं वर्तवली आहे. तर गेल्या काही दिवसापासून राज्यात तापमान लक्षणीय प्रमाणात वाढलं असून सर्वाधिक तापमानाची नोंद अकोला आणि मालेगाव सारख्या भागांमध्ये करण्यात आली आहे. इथं तापमान 42 अंशाच्या घरात असल्याचं पाहायला मिळालंय. आता पनवेलहून थेट कर्जत गाठता येणार, प्रवाशांचा अर्धा तास वाचणार. मुंबई रेल्वे विकास महामंडळाने मुंबई नागरी वाहतूक प्रकल्प 3 अंतर्गत पनवेल ते कर्जत हा दुहेरी रेल्वे मार्गाचे काम हाती घेतले आहे. आतापर्यंत पनवेल कर्जत उपनगरीय रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरण प्रकल्पाचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. पनवेल कर्जत दरम्यान एकच रेल्वे मार्गिका असून त्यानुसार लांब पल्ल्याच्या गाड्या आणि मालवाहतुकीसाठी होत आहेत. कर्जत आणि पनवेलमधील प्रवाशांना ठाणे किंवा कुर्ल्याला वळसा घालून प्रवास करावा लागतो. जर पनवेल कर्जत अशी थेट लोकल सुरू झाली तर त्याचा फायदा अनेक प्रवाशांना होऊ शकतो. PPF मध्ये बचत करत असाल तर ही तारीख लक्षात ठेवा. PPF योजनेत जर बचतीसह आकर्षक व्याजदराचाही लाभ मिळतो, परंतु PPF गुंतवणूकदारासाठी महिन्याची 5 तारीख खूप महत्त्वाची असते. तर ही तारीख चुकल्यास गुंतवणूकदारांचे नुकसान होऊ शकते. प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला 5 तारखेपर्यंत PPF योजनेत एक रकमी पैसे गुंतवले तर सर्वाधिक व्याजदराचा लाभ मिळेल. PPF खात्यात दर महिन्याच्या 5 तारखेला व्याज मोजले जाते. त्यामुळे प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेपर्यंत एक रकमी रक्कम जमा केली तर तुम्हाला संपूर्ण महिन्यासाठी व्याजाचा लाभ मिळेल.
गुगल तुमचा डेटा डिलीट करणार, क्रोम युजर्ससाठी महत्त्वाची बातमी. 2020 मध्ये $5 बिलियन खटला गुगलवर दाखल करण्यात आला आणि कंपनी इनकॉग्निटो मोडमध्ये देखील युजर्सला ट्रॅक करते असा आरोप करण्यात आला. केस फुल ट्रायलला घेऊन जाण्याऐवजी कंपनीनं प्रकरण मिटवण्याची भूमिका घेतली आहे. गुगलने याबाबत कोणतेही कारण दिलं नाही. सेटलमेंटच्या अटीनुसार गुगलने याआधी इनकॉग्निटो मोडमध्ये गोळा केलेल्या युजर्सचा डेटा डिलीट करण्यास संमती दर्शवली आहे, परंतु हे कधीपर्यंत होईल हे मात्र कंपनीने सांगितलं नाही. तसेच कंपनीनं प्रायव्हेट ब्राउझिंगमधून डेटा गोळा करणं बंद करेल की नाही हे स्पष्टही केलेलं नाही. इनकॉग्निटो मोडमधील डिस्क्रिप्शन मधील बदल मात्र हे सुचवतो की कंपनी डेटा गोळा करणं सुरू ठेवेल, परंतु यावेळी युजर्सला पूर्वसूचना मिळेल. अलिबागचे नाव बदला, विधानसभा अध्यक्षांचे मुख्यमंत्र्यांना पत्र. औरंगाबाद, अहमदनगर, उस्मानाबाद पाठोपाठ आता अलिबागचे नाव बदलण्याची मागणी करण्यात आली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ही मागणी केली आहे. अलिबागचे नाव मायनाक नगरी करण्याची मागणी त्यांनी केली आहे. मात्र या मागणीला अलिबागमधूनच विरोध होऊ लागला आहे. मायनाक भंडारी यांचा पराक्रम, चिवट संघर्ष यापुढे इंग्रजांना देखील माघार घ्यावी लागली होती. स्वराज्याचे आरमार आणि त्या संदर्भातील इतिहास यातील मायनाक भंडारी यांच्या या पराक्रमाचा ऐतिहासिक संदर्भ घेता अलिबाग शहरासह तालुक्याचे मायनाक नगरी असे नामकरण करण्यात यावे आणि मायनाक भंडारी यांचे अलिबाग शहरात भव्य स्मारक उभारण्यात यावे अशा आशयाचे एक पत्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिले आहे. पंतप्रधानांचे फोटो काढणाऱ्या दोन पत्रकारांवर खटला. पीएम मोदी विमानतळावर उपस्थित होते. त्यांचे फोटो काढण्यासाठी ते दोघेही परवानगीशिवाय जवळच्या इमारतीच्या फ्लॅटमध्ये घुसले आणि तिथून विमानतळावर उभ्या असलेल्या पंतप्रधानांचे फोटो काढले. दोघेही कोणत्या तरी वृत्तवाहिनीसाठी काम करत होते. हे प्रकरण 1 एप्रिलचे आहे, जेव्हा पंतप्रधान मोदी मुंबईला गेले होते. सरकार या देशात करणार 10,000 टन कांद्याची निर्यात, शेतकऱ्यांना फायदा होणार का? केंद्र सरकारनं 8 डिसेंबर 2023 रोजी कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती. ही बंदी 31 मार्चपर्यंत राहणार असल्याचे सांगितले होते. मात्र 31 मार्च नंतर देखील कांद्याच्या निर्यातीवर बंदी कायम आहे. मात्र मित्र देशांना काही प्रमाणात कांद्याची निर्यात केली जात असल्याचे दिसत आहे. संयुक्त अरब अमिरातीत 10,000 टन कांदा निर्यातीची परवानगी देण्यात आली आहे. दरम्यान मित्र देशांना आतापर्यंत सरकारने 79,150 टन कांद्याची निर्यात केली आहे. सध्या अनेक शेतकऱ्यांकडे मोठ्या प्रमाणात कांदा आहे, मात्र निर्यात बंदीमुळे दरात घसरण झाली आहे. आता काही प्रमाणात निर्यात करता येणार आहे, मात्र ती देखील मर्यादित आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा फार काही फायदा होईल असं वाटत नसल्याची माहिती तज्ज्ञांनी दिली आहे.
भारतीय हवाई दलाच्या अपाचे हेलिकॉप्टरने लडाखमध्ये सावधानगिरीने लँडिंग केले. 3 एप्रिल रोजी लडाख एओआरमध्ये ऑपरेशनल ट्रेनिंग सॉर्टी दरम्यान भारतीय वायुसेनेच्या अपाचे हेलिकॉप्टरने सावधगिरीने लँडिंग केले. अपाचे हेलिकॉप्टरचे लँडिंग प्रक्रियेदरम्यान खडबडीत भूभाग व उच्च उंचीमुळे नुकसान झाले, मात्र विमानातील दोन्ही पायलट सुरक्षित आहेत. वृत्तसंस्था ANIने दिलेल्या माहितीनुसार या घटनेनंतर विमानाला जवळच्या एअरबेसवर नेण्यात आले आहे. नवीन पिढीच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्र अग्नी प्राईमची चाचणी यशस्वी. अग्नी प्राईम क्षेपणास्त्र इंडियाने ओडिसाच्या किनारपट्टीवरील APJ Abdul Kalam बेटावरून नवीन पिढीच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्र अग्नी प्राईमची यशस्वी चाचणी घेतली. Chief of Defence Staff General Anil Chauhan, Strategic Force कमांडचे प्रमुख आणि DRDO आणि भारतीय लष्कराचे वरिष्ठ अधिकारी प्रक्षेपण प्रसंगी उपस्थित होते. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी यशस्वी चाचणीसाठी DRDO, SFC आणि सशस्त्र दलांचे अभिनंदन केले. RBIच्या धोरणापूर्वी बाजारात तुफान तेजी, शेअर बाजार नवीन उच्चांकांवर. कोणते शेअर्स वधारले? आज शेअर बाजारात जोरदार वाढ झाली. सुरुवातीच्या व्यवहारात नवीन उच्चांक झाला. आज पहिल्यांदाच निफ्टीने 22,600चा टप्पा पार केला. शेवटी निर्देशांक 80 अंकांनी वाढून 22,514 वर पोहोचला. बाजारात बँकिंग शेअर्समध्ये जोरदार खरेदी झाली, ज्यामुळे निफ्टी बँकिंग निर्देशांक 436 अंकाच्या वाढीसह बंद झाला. याशिवाय IT, auto शेअर्समध्ये वाढ झाली आहे. कंझ्युमर ड्युरेबल क्षेत्राच्या शेअर्समध्ये देखील खरेदी झाली, तर oil and gas, healthcare, energy, media, real estate, FMCG, pharma shares घसरणीसह बंद झाले. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. PM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.